ऐन आरोळच्या हवालदिल वृद्ध दाम्पत्याची पायपीट थांबली. SHAHUWADI शेतकरी जन आक्रोश मोर्चाचा मदतीचा हात. SHAHUWADI सुभाष पाटील. SHAHUWADI तालुक्यातील आरोळ येथील मधुकर सोने या वृद्ध शेतकरी दाम्पत्याची शेळी चोरीला गेल्याने झालेल्या मनस्तापात त्यांना शेतकरी जन आक्रोश मोर्चाचे प्रमुख आणि भाजप नेते आबासाहेब पाटील यांनी चोरी गेलेल्या शेळीऐवजी सोने कुटुंबियांना नवी शेळी भेट दिली असून भविष्यात कोणतीही अडचण आल्यास मदतीची ग्वाही देऊन त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी स्वीकारली. त्याचं झालं असं, आरोळ येथील वृद्ध शेतकरी मधुकर सोने यांची शेळी काही दिवसांपूर्वी चोरीला गेली. आपल्या उदरनिर्वाहाचे साधन गमावल्यामुळे हवालदिल झालेले हे दाम्पत्य गावोगावी शेळीचा शोध घेत होते आणि याच दरम्यान बांबवडे ते SHAHUWADI दरम्यान नांदारी शाळेचे मुख्याध्यापक अनिल कांबळे यांनी त्यांचा व्हिडिओ तयार करून तो सोशल मीडियावर व्हायरल केला. हा व्हिडिओ आप्पासाहेब पाटील यांच्या नजरेस पडता त्यांनी तात्काळ दखल घेत क्षणाचाही विलंब न लावता कुटुंबाशी संपर्क साधला. त्यांची संपूर्ण माहिती जाणून घेतली. लगेचच आपल्या शेतकरी जन आक्रोश मोर्चा कमिटीतील कार्यकर्त्यांशी संवाद साधला. पाटील आणि सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन आरोळ येथील मधुकर सोने यांच्या घरी भेट दिली. त्यावेळी त्यांना नवी शेळी भेट देण्यात आली. तसेच पाटील यांनी कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी स्वीकारत भविष्यात त्यांना कोणतीही अडचण आल्यास शेतकरी जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून मदत करण्याची ग्वाही दिली. यावेळी किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष संजय पाटील, बापूसाहेब नवाळे, विक्रम केसरे, विकास कांबळे, विलास भोसले, विश्वास पाटील, तानाजी कळंत्रे, विलास सोने ग्रामस्थ उपस्थित होते. आबासाहेब पाटील यांच्या एक हात मदतीच्या या भूमिकेमुळे संपूर्ण परिसरात त्यांचं कौतुक होत आहे. Bureau report, S B N Marathi, Shahuwadi.